नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. कसलं ऊन लागतंय.
शुभ दुपार, शुभ दुपार. उन्हाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तुमच्या इकडं नसलं तर
आमच्या
इकडून घेऊन जा म्हणा,
सांगा.
इकडून घेऊन जा,
हा,
इकडून घेऊन जा.
आमच्या इकडून घेऊन जावा कुणाला पाहिजे असेल.
आमच्या इथनं न्या पाहिजे नसेल तर. चला आता दुधाच्या प्लॅन्टमध्ये कविताच्या ह्यांच्या. अयो,
चला.
तर दुधाच्या प्लॅन्टमध्ये आलोय ना आता. बऱ्या अति प्रमाणामध्ये तूप तयार करायचं चाललेलं आहे. तर हा मोठा प्लॅट उभा केलेला आहे कविताने ह्यांनी, तुम्हाला मी दाखवते. हे बघू शकता, हे असं एवढं बांधकाम झालंय मोठं मोठं.
हो काय हॉटेल लाईन असं चालत जाते तूप असं करून द्यावं.
असं लागतं का हॉटेलला?
हां, पॅकिंग करून द्यावं लागतं.
असं दाखव. 50-50 लिटर मैत्रिणींना आता तूप जाते दिवसाचं. आज गाडी कुठे गेली भरून?
सासवडला.
सासवडला काय काय दिलं?
तूप 50 किलो, खवा 50 किलो, 100 किलो पनीर दिले.
हा हा, तर सासवडला गाडी गेली आता. भरपूर प्रमाणामध्ये जाते, 70-80 70-80 किलो एक एका ठिकाणी जाते. तूप पण भरपूर जाते. तर हॉटेलला असं जातं पॅकिंगमध्ये. आणि माऊली तूप आहे ना, आता त्यांचं कसं चाललंय, आता फ्रँचायझी द्यायचं काम चालू आहे ना त्यांचं. तर बऱ्याच ठिकाणी आता जाईन ते, म्हणजे पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, सासवड असू द्या, इकडे इंदापूर, दौंड.
आपली गाडी जाते ना ही. पनीर पण एवढं सॉफ्ट होतंय बघा पनीर पण.
हा हा. तर कविताला मी म्हणलं तुम्ही काय होतं मैत्रिणींनो, सगळीकडे रेट त्यांनी आता कसं बाहेर जातोय हॉटेल लाईनला ह्याला, त्याचा रेट ह्यांचा कमी आहे. मग ह्यांना म्हणलं की तुम्ही ऑनलाईन एवढी आता कविताचं ह्यांचं एवढं तुपाचं ह्याचं सुरुवात कुठनं झाली या यूट्यूबच्या माध्यमातून झालेली. सगळ्यात आधी घर यूट्यूब फॅमिलीने सपोर्ट केला, सगळ्यात आधी घर यूट्यूबच्या माझ्या मैत्रिणींनी ह्यांनी तूप घेतलं विश्वास ठेवून. मग आता सगळ्या दुनियेला तुम्ही आता व्यवस्थित रेटने देताय, मग यूट्यूब फॅमिलीने काय केलंय?
नाही बरोबर आहे की.
मग त्यांना पण व्यवस्थित दिलं पाहिजे. तिला सांगितलं, कारण का रेट व्यवस्थित लाव म्हणलं, त्यांना जसं देते तसं दे. तर आजपासून तुपाचा रेट वेगळा असेल, कारण का जेवढे तुम्ही सपोर्ट नसता केला, तुम्ही सुरुवात नसती केली तर आज एवढं गेलं नसतं. आता इथं भरपूर जाते, कारण का
आम्ही अगोदर ही केलं काय यूट्यूबवर व्हिडिओ टाकून हा सुरुवात केली आणि यूट्यूबवाल्यांनी सगळ्यांनी इतकं छान सपोर्ट केल्यामुळे माझ्या भावांनो बहिणींनो सगळ्यांनी मला छान सपोर्ट केला.
सुरुवात केली. हां हो
सपोर्ट केल्यामुळे मला मी इथपर्यंत आहे आज सगळ्या तुमच्या आशीर्वादामुळे.
हा. आणि हा सगळा मोठा प्लॅन्ट उभा करायला सगळा खर्च किती आला कविता सांगत?
हा, आतापर्यंत गेल्यात 60-70 लाख रुपये.
60-70 लाख रुपये ह्या प्लॅन्टला उभा करायला गेलेत. कारण का ह्यांचं मार्केटिंग खूप जोरात चाललेलं आहे. बाहेर दुकानदारांना ह्यांना पनीर, तूप वगैरे सगळं जायला सुरुवात झाली, खवा वगैरे.
आणि आपल्या पुण्यापर्यंत पण आणि मुंबईपर्यंत पण येऊ शकतं.
हो
कारण असा जर सपोर्ट मला केला तर तुम्हाला जिथं पाहिजे तिथं मी लग्नाच्या ऑर्डरी, कशाच्या बड्डेच्या ऑर्डरी, सगळ्या ऑर्डरी मी स्वीकारेल.
हां.
तुम्ही फक्त
आणि जास्त प्रमाणामध्ये तूप जातंय, बघू शकता इथं इतकं.
हां ठीक आहे.
आज सकाळी हां
आज सकाळी 50 किलो गेलंय.
50 किलोचं काल बनवलेलं गेलं, आज परत ना हे एवढं चाललंय.
हा, उद्या 70 किलोच येईल.
हां, तर यूट्यूबमध्ये जातं, इतकं नाही जात तूप पण जातं, पण तिला म्हणलं व्यवस्थित रेट लावत कसं उद्याच्याला तुमच्या घरापाशीच फ्रेंचायझी आले माऊली तूप, तुम्ही म्हणसा आमच्याकडून एवढं पैसे घेत होते इथं एवढं तर का.
हा, मग असा बदल नको ना, कारण आपल्याला फसवायचं नाही कुणाला.
हां हां, तर रेट आहे ना एक जसं प्लॅन्टचं उद्घाटन म्हणजे जसं प्लॅन्टमध्ये ह्या मटेरियल आणले आणि जसे ह्या मोठमोठ्या मशनी वगैरे आणल्यात ना, तसं तुम्हाला सांगते आजपासून म्हणजे तुमच्यासाठी यूट्यूबसाठी हा रेट राहील तुम्हाला 650 रुपये किलो तुपाचा रेट.
हां, आणि कुरिअर चार्ज 50 रुपये, म्हणजे 700 रुपये घरपोच तुम्हाला मिळेल.
50 रुपये जाईल. हां, पहिलं कसं 800 रुपये लिटर होतं, 50 रुपये कुरिअर चार्ज जायचा. तर ह्यांनी इथं ते तसंच देतात इथं कमी रेटनी सगळीकडे हॉटेलला ह्याला, तर तुम्हाला पण तसंच मिळेल.
हां
650 रुपये किलोचा रेट राहील.
हां.
माझ्या ज्या ताई साहेबांना पाहिजे त्यांनी घ्या. तुम्हाला क्वालिटी चेक करायची असेल तर पावशेर अर्धा लिटर घेतलं तरी चालतंय.
क्वालिटीत बदल नाही. क्वालिटीत तुम्ही म्हणताल की क्वालिटीत बदल होईल आता, पण क्वालिटीत बदल करणार नाही, क्वालिटी हीच ठेवणार आहे.
हां हां, पावशेर घेऊन बघा, अर्धा लिटर घेऊन बघा, 1 लिटर घेऊन बघा कसं राहतं.
हां
तुम्हाला ज्यांना आवडेल त्यांनी घ्या, आम्ही तुम्हाला फोर्स करत नाही.
हां, फोर्स करणार नाही.
आम्ही म्हणत नाही की तुम्ही घ्या किंवा काय.
हां,
माझ्या नवीन ताईसाहेब आणि जुन्या ताईसाहेब पण ज्या घेतात इथं ज्यांनी हां त्यांना माहिती त्याचा क्वालिटी कशी काय कशी, आणि अजून पण जास्त जातं.
त्यांना माहिती. हां,
आणि हे एवढं मोठं सगळं उभं केलेलं आहे म्हणजे कुठंतरी काहीतरी त्यांचं नियोजन चाललेलं असेल म्हणूनच केलेलं आहे.
आणि एक गोष्ट की पापड पण तयार होणार आहे इथं. हां हां, आणि मशीन घेतली आम्ही.
पापड पण हॉटेल लाईनला वगैरे त्यांची जास्त जाते ना. पापडाची मशीन घेतली 2,30,000ची पापडाची मशीन घेतली कवितानी. 1,87,000चा कुरड्याचा पूर्ण सेटअप घेतलाय त्यांनी. ती पण तुम्हाला दाखवून ज्यावेळेस चालू व्हायला लागलं त्यावेळेस.
हां,
तर कोणाला पापडाचा रेट पण व्यवस्थित असेल, कारण का तुम्हाला माहिती आहे हातावले पापडांचा रेट आणि मशनीच्या पापडांचा रेट त्यातमध्ये रेटमध्ये फरक असतो.
हो, मशनीचे पापड पण क्वालिटी म्हणजे जे आपण जे घरी पीठ बनवतो ना त्याचंच पीठ बनवून तुम्हाला देणार आहे.
हां हां
एवढंच की लाटण्याचं कष्ट नाही, ते फक्त ते लाटणार आहे एवढंच.
हो हां
तुम्हाला जर एकदा टेस्टिंगसाठी घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
हां, नक्की एकदा घ्या, कसं लागतंय बघा.
हां, आज
पापड कुरडया आणि वेफर्स तिने चालू केलंय.
वेपर्स आहेत, केळी वेपर्स
तुम्ही माणसाने हे यूट्यूबच्या माध्यम म्हणजे यूट्यूबवरती तुम्ही पापड विकणार आहे का? यूट्यूबवरती ज्यांना पाहिजे ते घेते, पण एवढं मार्केटिंग आपण फास्ट करू शकत नाही.
घेऊ शकतात. हां हां,
परंतु त्यांचं जे खवा, तूप, पनीर, पेढे वगैरे जे जातात आहेत ना आता हॉटेल लाईनना, दुकानदारांना ह्यांना, तर त्यांनाच ते पापड आणि हे पण ते सप्लाय करणार आहेत.
हो हो,
आणि आमचं दुकान आहे हार्डवेअरचं MIDCमध्ये, ते दोन दोन तीन गाळे आहेत आमचे, पाठीमागे एक आणि मोहरं दोन आहेत.
हां, त्यात पण चालू करायचं.
तर त्यातला एक गाळा आम्ही कविताला ह्यांना देतोय भाड्याने, कारण का त्यांचं तिथं ते दुकान उभं करायचं चाललंय या एका गाळ्यामध्ये.
हां,
त्यांचं ते सगळं सामान त्यातमध्ये ते हे करायचं चाललंय, दुकान टाकायचं चाललंय. हां, ते पण तुम्हाला आम्ही लवकरच दाखवू.
टाकायचं झालं.
आता कधी चालू होते मला माहीत नाही, पण ती पण नियोजन आहे पुढं. पण ह्या गोष्टी सगळ्या शेअर का करतोय, कारण का तुपाची सुरुवात इथनं केली होती म्हणून बाकीच्या गोष्टी पण शेअर करतोय आम्ही.
हां,
जर कोणाला टाकायचं असेल तर घ्या कविताचा नंबर 70 18 70 20 46
70 20 नाही, 18 46 21.
70 20 18 21.
18 46. हां हां, लाईट गेली, लाईट गेली, लाईट.
तर हे असं एकंदरीत बघू शकता. त्यांचं मी माझ्या व्हिडिओ चॅनलवरती पण टाकलं होतं की हे असे डीप फ्रीज आणलेले चार आहेत, हे चार डीप फ्रीज आहेत बघू शकता.
चार हां, तिकडं ही कुरडईची मशीन दाखव.
1, 2, 3, 4 हे असे
हा.
चार आणि तुम्हाला तरी एक दिलेला.
लाईनीने.
त्यांना एक द्यायचंय ना दुकानात ठेवायला.
कुणाला?
दिलाय की पार नेऊन.
कधी दिला?
दुकानात ठेवला का नेऊन?
मग काय येतं?
हा, ठेवला असं काल नेऊन.
नक्की.
हा.
मग काय येतं?
हे आमचं दादा, तात्यांचं धाकटं भाऊ. सारखीच काय धावती म्हणते ना.
काय?
सारखीच काय धावती ग?
या चॅनलमुळे ओळखायला लागली लोक कुठे.
हा, कुठे बी कोल्हापूरला गेलो तरी तिथे बी ओळख काढली.
मग काय वाईट झालं का?
तुम्ही आकाच्या व्हिडिओ मध्ये दिसला होता.
<laughs> असू द्या, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आज इथपर्यंत आम्ही सगळेजण आलोय.
आकाला
आणि रवी भाऊचं खूप वर्षाचं नियोजन होतं, तो 3-4 वर्ष झालं होऊन गेलं. मला म्हणायचं, आका मला ते तुपाचं चालू करायचंय, मला खव्याचं चालू करायचंय, पनीर चालू करायचंय, आणि तू इथं ड्रीप फीज आणून ठेवतो आणि तू इकत जा दुधासाठी. ह्याच्यासाठी दूध पण ह्यांनी ऑनलाईन असं घरोघर जाऊन विकलेलं आहे. दाजींनी आणि रवी भाऊनी दोघांनी मार्केटिंग केलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही यूट्यूबवर नव्हतो त्यावेळेस, आम्ही ज्यावेळेस यूट्यूबवर नव्हतो ना त्यावेळेस हे काय करायचे, दूध आहेत ना घरोघर द्यायचे.
म्हणजे काय झालं?
आता बारामतीतल्या MIDCतल्या काय काय ताईसाहेब जर माझा व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांना माहिती असेल ना की रतिबाचं दूध आहेत ना हिथनं देत होते सगळे. <laughs> पॅकिंग करायची संध्याकाळचं आणि डीप फ्रीजला लावायचे ते दूध ठेवायचे आणि ते सकाळचं द्यायचं, असं ते करायचं. हे असं सगळं आहे बघा. संध्याकाळचं पनीर खवा तूप ही रोज संध्याकाळचं बनवतात. आता ह्यातमध्ये खवा बनवून दिलेला दिसतोय बघा. ही पण खव्यासाठीच आहे ह्याच्यात. आणि ह्यातमध्ये पनीर बनवतात. हे पनीरचं हे
12 आणि 1 आणि 2 वाजता.
रात्रीच्या 12 आणि 1 आणि 2 वाजतात आमच्या कव्याला.
रोजचं टायमिंग बघून.
हा, संध्याकाळचं दूध त्यांचं दुधाची डेअरी ना, मग संध्याकाळचं दूध आणलं ना की मग संध्याकाळचं ते बनवतात. मला तर चक्कर येते मैत्रिणींना ऊन आणि बाया घरी त्या. इकडं बी दुधाचं बघा, हे असं एकंदरीत हाय. लय मोठं नियोजन आहे, सोपं नाही आहे, गणित लय अवघड आहे. माझ्याच्याने इतकं नाही व्हायचं. मला आपलं थोडं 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 थोडं. ह्यांचं गाय आणि हे सगळं तसं गायांकडे ह्यांच्याकडे गडी असतात, म्हणजे गायांना ह्यांचं पुरींना नाही बघावं लागत, ते कामगार असतात त्यांचे. दुधावरती रानात महिला असतात कामाला, बांधील गुरांकडे पण बांधीलच ही इथं दादा इथं एक, आणि दुधावरती पण आमच्या इथलंच एक दादा आहे. प्रत्येक सगळीकडं इथं पण घरी भांडी याला ह्याला सगळ्याला तिला मदतीला महिला येते. असू द्या, चला टाका ऑर्डर सगळेजण. बाय सगळ्यांना.